सेनगावच्या आजेगाव रिसोड रोडवरील म्हाळशी गावालगत असलेल्या नवीन पुलाचे बांधकाम झाल्यामुळे आजेगाव पांदन रस्ता झाला बंद. म्हाळशी गावाजवळ जुना फरशीचा पूल होता. त्या पुलाच्या बाजूने शेतकऱ्यांना आजेगाव पांदन रस्त्याने शेतात जाता येत होते. परंतु सदर जुना पूल पाडून नवीन पुलाचे काम झाले आहे व सदर नवीन पुलाची उंची 10 फूटपर्यंत उंच करण्यात आली असल्यामुळे सदर नवीन पुलाच्या बाजूने वहिवाटीचा पारंपरिक आजेगाव पांदन रस्त्याने शेतात जाणे येणे, बैलगाडी नेणे आणणे, गुरेढोरे, शेती उपयोगी साहित्याची ने आण करता येत नसल्याने शेतीचे सर्व कामे खोळंबली आहेत. पर्यायी रस्ता म्हणून पुलासमोर येऊन एका बाजूने रस्ता काढून तेव्हा अशी मागणी आता शेतकरी करत आहेत. Krishna Karale, TV 24 Marathi, Hingoli.
Mahashi जर गाव पाहिलं, या ठिकाणी 40 ते 45 किलोमीटर आहे, जवळपास तुमच्या विदर्भ बॉर्डरला आहे. त्या ठिकाणी या ठिकाणी पूर्ण महाशी गावचे शेतकरी जवळपास या ठिकाणी सगळे शेतकरी आले आहेत. त्या ठिकाणी आजेगाव महाशी जो मुख्य रस्ता आहे रिसोडपर्यंत जाणारा, त्या ठिकाणी यावर्षी एक पूल झालेला आहे आणि त्या पुलाची उंची 10 फूट झाली आहे. आणि त्या पुलाच्या बाजूला शेतकऱ्याचा एक आजेगाव पांदन रस्ता आहे आणि त्या पूल 10 फूट झाल्यामुळं तो रस्ता जवळपास आज 2 महिन्यांपासून बंद झालेला आहे. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी आज शेतात त्यांची पिकं वाळत आहेत, कारण त्या ठिकाणी त्यांना खत नेता येत नाही, त्या ठिकाणी त्यांना पाणी द्यायला जात नाही, त्यांची गाडी जात नाही, बैल जात नाहीत. पण या ठिकाणी झोपलेलं शासन हे या ठिकाणी शेतकऱ्यांना पाहायला तयार नाही आणि या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी शेतकरी भयभीत झाले आहेत. यावर्षी आपण रस्त्यावरून आपल्याला उत्पन्न होते का नाही, पण पाहिलं असेल या ठिकाणी जवळपास 40 ते 50 किलोमीटरहून या ठिकाणी शेतकरी वर्ग या ठिकाणी आपले स्वतः किरायाने वाहन करून यासाठी पिकअप घेऊन आले आहेत. निश्चितच या तुमच्या माध्यमातून सांगतो, यांनी जर 2 दिवसात जर हा प्रश्न निकाल नाही काढला किंवा तो रोड जर नाही केला, निश्चित या ठिकाणी आम्ही ऑफिससमोर शेतकरी सर्व गुरं ढोरं सहित मुलाबाळासहित आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू, हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.